नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त कैरीचं लोणचं. तर बघा, इकडे मी कैरी घेतलेली आहे. तर मी तीन किलो कैरी घेतलेली आहे आणि गावरानी कैरी मस्त नाजूक आहे. तर मी तीन किलोचं लोणचं आज तयार करणार आहे, कारण आता आमच्याकडे सगळं पावसाचं वातावरण सुरू झालेलं आहे आणि आता आपला पापड उद्योग थोडा बंद आहे, कारण पाऊस असल्यामुळे पापड बनवता येत नाही आहेत. तर त्याच्या पहिले आता आपण लोणच्याची तयारी करून घेऊ तोपर्यंत. तर इथं मी तीन किलो कैरी घेतलेली आहे. आता हिला आपण स्वच्छ धुवून घ्यायची. तर इकडे पाणी घेतलेले आहे मी. तर पूर्ण असं चोळून स्वच्छ धुवून घ्यायची आणि जी खराब कैरी राहते ती काढून घ्यायची. मी अगोदरच निवडून घेतली होती खराब कैरी, बाजूला काढून घेतलेली होती. आणि मी मस्त खानदेशी पद्धतचं लोणचं तयार करणार आहे. तर मग मी पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेली. आता आपल्याला पूर्ण कैरी आता पुसून घ्यायची, ओलावा वगैरे काही ठेवायचं नाही. पूर्ण अशी कोरडी करायची आणि फॅनमध्ये ठेवायची एक ते दीड तास. आता अशा प्रकारे पूर्ण कैरी मी पुसून घेणार आहे. आणि मी बघा असं कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, त्याच्याने छान असं कोरडी कैरी करून घ्यायची. आणि आज संपूर्ण व्हिडिओ बनवणार मी तीन किलो कैरीचा, तर तुम्ही सुद्धा बघायला विसरू नका. तर बघा मी असं कपा कापडने स्वच्छ पुसून घेतलेली, मस्त कोरडी झालेली आहे. आणि दोन प्रकारची कैरी आहे आपली, थोडी लहान आहे, थोडी मोठी अशी साईज आहे, लहान मोठी साईज. तर आता बघा इथं जे देठ असतं त्या देठची अशी पूर्ण घाण काढून घ्यायची. तर बघा अशा प्रकारे जी घाण असते ही काढून घ्यायची, पूर्ण कैरीची अशी घाण काढून घ्यायची देठची. या देठमुळे सुद्धा आपण जर काळजी नाही घेतली तर आपलं लोणचं जे असतं ते खराब होतं. तर अशी पूर्ण कैरीची जी देठची घाण आहे ती पूर्ण काढून घ्यायची. अशा प्रकारे स्वच्छ कैरी करून घ्यायची व्यवस्थित. तर बघा इकडे आता बडीशेप घेतलेली आहे, बडीशेप मी चाळीस ग्रॅम घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही जाडसर अशी बारीक करून घ्यायची, जास्त बारीक नाही करायची. आणि मी अगोदर उन्हात सुकवून घेतलेली होती.
तर बघा मी अशा प्रकारे जाडसर दळून घेतलेले आहे, जास्त बारीक नाही करायचं आहे. तर चाळीस ग्राम बडीशेप घेतलेली होती. तर आता बडीशेप मी असे जाड जाडसर दळून घेतलेली. आता मिरे दळून घेते. तर मिरे मी इथं घेतलेले आहे दहा ग्रॅम, मेथीसुद्धा दहा ग्रॅम घेतलेले आहे आणि हे सुद्धा आपल्याला जाडसर असं दळून घ्यायचे. इकडे लोंगा घेतलेले आहेत मी पाच ग्रॅम लोंगा घेतलेले आहेत आणि पंधरा ग्रॅम हळद घेतलेली आहे. आपल्याला हिंग घ्यायचा, हिंग मी पाच ग्रॅम घेणार आहे. मीठ सहाशे ग्रॅम घेतलेले आहे आणि मोहरी तीनशे ग्रॅम घेतलेली आहे आणि तिखट घेतलेले आहे मी दोनशे ग्रॅम. तर तिखट मी आपल्याला जे मार्केटमध्ये सुद्धा भेटतं आणि याच्यामध्ये मी लसूण दळून घेतलेला आहे. तर मी अंदाजे लसूण अर्धा कप घेतलेला होता आणि मी याच्यामध्ये दळून घेतलेलं आहे आणि जाडसर असं तिखट करून घेतलेलं आहे. आणि तेल लागणार आहे मला इकडे साडेसातशे ग्रॅम तेल लागणार आहे. तर असं साहित्य घेतलेलं आहे. आता मी मिरेसुद्धा थोडंसं जाडसर दळून घेते. तर बघा मी अशा प्रकारे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. मोहरीसुद्धा मी नॉर्मल मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत, जास्त बारीक नाही करायचे आहेत, नॉर्मल फिरवून घ्यायचं फक्त. तिखटसुद्धा मी नॉर्मल असं जाडसरच ठेवलेलं आहे, पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे. लसूणसुद्धा मी त्याच्यातच दळून घेतलेला आहे. इकडे मी मेथी दळून घेतलेली आहे थोडी जाडसर, मिरे पण तसेच दळलेले आहेत, बडीशेप आहे. इकडे आपल्याला हळद घ्यायची होती आणि हिंग घेतलेला आहे मी तीन ग्रॅम हिंग घेतलेला आहे. आणि इकडे मी अख्ख्या लोंग्या ठेवलेल्या आहेत, कारण हे आपल्याला तेलमध्ये टाकायचे आहे तिकडे. तरी बघा मी इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर मी साडेसातशे ग्रॅम तेल ठेवलेलं आहे गरम करायला. आता तेल गरम होत आहे तोपर्यंत आता आपण हे मसाला एकत्र करून घेऊ. हे लोंगा वेगळ्या ठेवायच्या आहेत, कारण आपल्याला तेलमध्ये ते तळून घ्यायचे आहेत. तर इकडे मीठ घेतलेले आहे मी सहाशे ग्रॅम, असं सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता आपण हे पूर्ण साहित्य एकत्र करून घेऊ आता. तर आता हे साहित्य आपल्याला सगळं असं पसरून घ्यायचं आहे. मीठ घ्यायचे, तिखट घ्यायचे, हिंग आणि मोहरी घ्यायची. मोहरी सुद्धा असे छान असे पसरून घ्यायचे.
आणि हळद घेतली तर हळद मी ज्यावेळेस आपण तेल गरम करून टाकू त्यानंतर हळद वरून टाकायची. तर बघा तिकडे तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलं, तर आपण चेक करून बघू. लवंग जर वरती आली तर समजून घ्या तेल छान असं गरम झालेलं आहे. तर बघा लवंग वर तरंगते तेलामध्ये. तर आता मी ह्या चार पाच लवंग अजून परत टाकते. तर छान अशा वर बघा तरंगतायत लवंगा. तर आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. आता दोन ते तीन मिनटं थोडं नॉर्मल थंड होऊ द्यायचं आहे, जास्त नाही थंड करायचं आहे, नॉर्मलच करायचं आहे. नंतर आपण जो मसाला तयार केला आहे लोणच्यासाठी त्याच्यात आपल्याला ते तेल टाकायचं. तर तेल थोडं नॉर्मल थंड केलेलं आहे मी दोन मिनटासाठी. आता आपल्याला तेल आता मसाल्यामध्ये टाकायचं आहे, पूर्ण चौफेर टाकायचं तेल. आणि आता परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लोणच्यासाठी आपला मसाला तयार झालेला आहे. आता खूप मस्त असा सुगंध येत आहे. तर लोणच्यासाठी आपला मसाला तयार झालेला आहे. आता मसाला थंड होईल तोपर्यंत आता आपण आपली जी कैरी घेतलेली कैरी तयार करून घेऊ आता आपण. आणि तेल बघा किती छान सुटलेलं आहे, मस्त छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ पूर्ण मसाल्याला लागायला पाहिजे. आता आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण कैरी फोडून घेऊ आता. तर आपल्या लोणच्यासाठी मसाला खूप छान असा मस्त तयार झालेला आहे. तर मसाला थंड होतो तोपर्यंत आपण आता कैरी फोडून घेऊ मस्त. तर बघा मी अगोदरच कैरी स्वच्छ धुवून व्यवस्थित पुसून घेतलेली होती आणि इकडे आडकित्ता घेतलेला आहे. आपल्या खेड्यागावात जो आडकित्ता असतो बघा हा, तर या आडकित्त्याने आम आम्ही कैरी फोडतो. तर आता कैरी फोडून घेऊ आपण.
तुम्ही तुमच्या आवडीनुसारच करा. मी थोड्या बारीकच करणार आहे. खूप छान अशा पटकन होत आहेत बारीक बारीक काप. तर मी थोडे लहान बनवणार आहे. दादा म्हणा आपला आकडे आलेलं आहे. तर बघा मी अशा प्रकारे थोडे थोडे तुकडे असे करून घेतले कैरीचे मस्त. आता मी अशाच प्रकारे पूर्ण कैरी फोडून घेणार आहे. छान आहे कैरी मस्त. तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण कैरी फोडून घेतलेली मस्त आणि असे मीडियम साईजचे तुकडे केलेले आहेत कैरीचे. आणि इकडे बघा जी कोळ होती ती कोळ मी अशी काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला स्वच्छ कापडने ही कैरी पुसून घ्यायची. अशा प्रकारे जी घाण असेल ती पूर्ण पुसून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही आपण कैरी स्वच्छ अशी करून घेतलेली आहे मस्त. आणि लोणचांचा खार सुद्धा छान असं तयार झालेला आहे. तर आपला बघा लोणचांचा खार पण थंड झालेला आहे मस्त. आता आपण त्याच्यामध्ये हळद पावडर घातली नव्हती अगोदर, तर मी आता पहिले पहिले हळद टाकते. आता परत मिक्स करून घेते. गरम तेलामध्ये जर हळद टाकले तर काळसर रंग येतो, त्याच्यामुळे हळद नंतर टाकायची. बघा छान असं मिक्स झालेलं आहे मस्त. आता आपण खार लावून घेऊ आता कैरीला. इकडे मी काचेची बरणी घेतलेली आहे आणि ह्या परातमध्ये आपल्याला पूर्ण खार लावून कैरी ठेवायची.
तर थोडं थोडंच खार लावायचं आहे. अशा प्रकारे छान असं मिक्स करायचं आहे व्यवस्थित पूर्ण कैरीला. तर बघा अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित लावून घ्यायचे. आणि बरणीमध्ये अगोदर खाली खार टाकून घ्यायचा अशा प्रकारे. आणि आता या कैऱ्या टाकायच्या लोणच्याच्या आपल्या. आता खानदेशी स्पेशल कैरीचं लोणचं. तर मी आता पूर्ण असंच लोणचं तयार करून घेणार आहे. अजून तुम्हाला दाखवते मी परत कसं लावायचं मसाला. तर थोडा थोडा खार घ्यायचा आहे आणि पूर्ण कैरींना असा लावून घ्यायचा आहे. आणि मसाला लावल्यानंतर थोडासा खार पण टाकायचा बरणीमध्ये. तर मी आता अशाच प्रकारे पूर्ण लोणचं तयार करून घेणार आहे. तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण लोणचं आता तयार करून घेतलेलं आहे. आणि खाली बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे मस्त. तर आजच्या व्हिडिओ तुम्हाला कैरीचा लोणचाचा कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.